सर, तुम्ही आता इलेक्ट्रिकची कोणती कोणती कामं करतात, करू शकतात, काय काय काम तुम्हाला येतं?
इलेक्ट्रिकची कामं करायची म्हटली म्हणजे मी सुरुवातीपासून ज्यावेळेस दोन हजार सातला मी पासआउट झालेलो आहे, तेव्हापासून मी इलेक्ट्रिकच्या कामामध्येच आहे. आधी म्हणजे ज्यावेळेस मी दारूच्या पिरियडमध्ये होतो किंवा दारुडा बनलेलो होतो त्यावेळेसची कंडिशन आणि आताच्या स्थितीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर आधी लोक असे होते की ए चल दे पन्नास रुपये दे, त्याला घेऊन जा, ते मोटरचं काम करून घे, ते पॅनलचं काम करून घे. पन्नास रुपयात काम होत होतं, कारण दारुडा होता. सकाळी दारूला पन्नास रुपये दिले, तुमचं काम करून घ्यायचं, हे करून घ्यायचं. पण आताची स्थितीला तसं नाही. आता मी स्वतः एक पॅनल तयार करतो, स्वतः ऑटोमायझेशनचं एक पॅनल तयार करतो आणि ते मी एक म्हणजे माझ्या मित्र मित्र एक योगेश सोनवणे म्हणून, त्यांची कंपनी स्मिथ क्रेन, त्यांच्यासोबत as a electrical help help म्हणून पार्टनरशिपमध्ये आम्ही आता बिझनेस सुरू केला आहे स्मिथ क्रेनचा.
खूप छान, खूप छान,
याच्या आधी स्मिथ क्रेनवाल्यासोबतही माझी ओळख होती. स्मिथ क्रेनवाला मला कामाला घेऊन पण जायचा आहे, पण मला तो रोज द्यायचा पाचशे रुपये, हजार रुपये रोज द्यायचा. मी ते घेऊन यायचो. त्या पाचशे रुपयामधले मी पाच पाच रुपये सुद्धा घरी देत नव्हतो. आणि आता तो ॲज अ पार्टनरशिप म्हणूनच मला घेऊन जातो, पार्टनर म्हणून. म्हणजे समजा एक ते दीड लाख रुपये जरी आपले याचे आलेले असले हिशोबाचे, तिथं माझ माझी सहीशिवाय आमचं पेमेंट निघत नाही. जे काही मुनाफा निघतो तो आमच्या दोघांमध्ये डिवायडेशन करून देतो.
खूप छान. जीवनात फार मोठा फार मोठा बदल घडला ना.
हे आधी जीवनात फार मोठा बदल म्हटला म्हणजे ते जे एक मला संधी दिली ते मला एक नवोदय व्यसनमुक्ती केंद्राने दिलेली आहे. आणि त्या संधी आमचे सर, मोठे सर मधुकर गीते सर यांच्यामुळेच मला मिळालेली आहे. कारण माझा पाय, मी इथून पेशंट म्हणून गेल्यानंतर सुद्धा माझा पाय सटकला होता, ग गेरलो होतो, पण सरांनी मला आधार दिला आणि मी स्टेबल झालो.
छान.